आपण <laughs> परवानगी कोणाची या परवानगी कोणाची या परवानगी कोणाची या परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली परवानगी बदल्यावर रद्द कशी केली परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली कोणाच्या अधिकारच रद्द केले तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य नाही का कायदा मान्य नाही का कायदा पाया लागू का तुमच्या पाया लागू सर, ने, पाया ने, ने, लागू काय पत्रकार तुम्ही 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 अधिकारी तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत काय आम्हाला कायदा शिकू नका कायदा तुम्ही तोडत आहे तुम्ही कायदा सुव्येचा प्रश्न निर्माण करताय तुम्ही कायदा तू आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय तुम्ही करता तुम्ही पायद पाय तुम्ही गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला अमित शाह हे सांगता का कायदा तोडाचं काम अमित शाह सांगता का कायदा तोळा म्हणून अरे अमित शाह जी सांगता का कायदा तोडाचं हे परवानगी वाचतो ना परवानगी वाचतो ना माझा काय विनंती आहे कायदा काय होईल जरा पाच मिनिट शांत कायदा तोरले तुम्ही कायदा तोरताना मी आपल्याला काय सांग आम्हाला परवानगी भेटली कधी भेटली आपल्याला परवानगी भेटलेली आहे परंतु पाणी परवानगी आहे कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागत आहे ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा परवानगी दाखवा अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना की आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलिसच्या सुरक्षेच्या कारणास्तव गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही तसं करत आहे म्हणजे परवानगी न स्टेज सुरू आहे काय टाळ्या वाजवला सांगतो भाऊ वा ऐकून घ्या तुम्हाला परवानगी आहे का रद्द करा तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला तुमच्या पार्टी परवानगी आहे का सांगा आम्हाला नाही भाऊ हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोलतो तुम्ही कसे बोलता मंत्र्यांच्या तुम्ही कसे बोलता चोवीस तास मंत्र्यांची सुरक्षा इथे निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागण तेवढे ग्राउंड इथं तिथं घ्यावं शकत काय तो त्यांचा विषय आहे त्या पार्टीचा विषय आहे त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी त्याच्याजवळ आमची परवानगी चुल्यात गेली तसं नाही आमच्या परवानगीले कशी असतात परवानगीच टेबल ठेवला कशी आला परवानगीचा टेबल ठेवला कशी आला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना साहेब वाचन वाचन परवाने परवानगी आमची परवानगी असताना आम्हाला युवकानी देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना परवानगीची गरज नाही परवानगी मी असं बोलणार नाही त्याच्यामध्ये सहभागी असतात परवानगीची गरज नाही असं म्हणजे ते त्यांना कायदा लागू हो, नये असं म्हणाल असं म्हणणार परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे असं मला परवानगी असताना आमदार तिकीट भेटू शकते काय हरकत आहे असं बोलाले गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळ परवानगी कुठे आहे ना त्यांच्याकडे परवानगी ते पत्र त्यांची परवानगी इथं तुम्हाला सांगता